सन्माननीय अधिकारीगण, खऱ्या अर्थाने ज्यांच्या जीवावर हा रथ पुढे वेगाने न्यायचा आहे ते आपल्या विभागाचे मानबिंदू, आदर्श शिक्षक, संस्थेचे प्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला वाटतं आपण सर्वजण सकाळी साडेनऊ दहा वाजेपासून आता पाच वाजायला आलेले आहेत. एक विचारांचं आदान प्रदान, त्याच्यासोबतच जे काही कष्टपूर्वक प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वांनी आतापर्यंत मार्गक्रमण केलेलं आहे त्याच्यातले तुमचे अनुभव, यासाठी ही आजची कार्यशाळा या ठिकाणी संपन्न होते आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या विभागाचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं मार्गक्रमण आपल्याला करायचं आहे आणि हे मार्गक्रमण करीत असताना खऱ्या अर्थाने ग्राउंडवर काय परिस्थिती आहे, तिथली वस्तुस्थिती असेल, तिथला अनुभव असेल आणि त्याच्यातनं चांगलं कार्य केलेले दीपस्तंभ असतील, या सर्वांचा गोषवारा घेऊन अनेक अडीअडचणी पण आहेत, चांगल्या बाबी पण आहेत आणि त्याच्यातनं पुढे आपल्याला एकविसाव्या शतकाच्या दिशेने जायचं आहे. मला वाटतं की आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विषय आहे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या विभागाकडे त्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो, आपल्या विभागाचं दैवत आहे विद्यार्थी, तो आपला केंद्रबिंदू आहे आणि त्या दैवताचा सन्मान करत ज्या पद्धतीने आज इथे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्याला मी आयडॉल शिक्षक बोलतो, आमचे मानबिंदू आहेत आणि इथे बसलेले मानबिंदू तर आहेतच, परंतु हे तुम्ही प्रतिनिधी स्वरूपामध्ये आहेत. अनेक मानबिंदू असे आहेत की ते गावामध्ये तिकडे पण काम करतायत. या विभागाची जबाबदारी मिळाल्याच्या नंतर आपल्या विभागाचे सचिव महोदय आणि आमच्या पूर्ण टीमने एकविसाव्या शतकामध्ये मार्गक्रमण करत असताना आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपण स्वीकारत असताना तुमचे अनुभव, तुमचं मार्गदर्शन हा जो काही एक पायंडा आम्ही त्या ठिकाणी घेतला, त्याच्यामध्ये पहिली बैठक आपल्या शिक्षक बंधू भगिनींच्या संघटनांची घेतली. मला वाटतं पासष्ट संघटना त्या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या, अडीचशे तीनशे प्रतिनिधी होते आणि चार साडेचार तास ती बैठक त्या ठिकाणी संपन्न झाली. दुसरी बैठक आपण जे यशवंतराव चव्हाण तिथला जे उल्लेख केला त्यामध्ये संस्था चालकांची बैठक संपन्न केली. शिक्षकांचे अनुभव, संस्था चालकांचे अनुभव, त्यांच्या अडीअडचणी, त्यांनी केलेले चांगले कार्य, मला वाटतं संस्था चालकांच्याही बैठकीला साधारणपणे पंच्याहत्तर संस्थेचे प्रतिनिधी होते राज्यव्यापी, अडीचशे तीनशे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ती पण बैठक आमची चार साडेचार तास चालली. यानंतर नाशिक विभागाची बैठक संपन्न झाली. मागच्या तीन दिवसापूर्वी नागपूर विभागाची बैठक संपन्न झाली. तदनंतर अमरावती विभागाची बैठक संपन्न झाली. ही माहिती मी मुद्दामून, आपला हा कुटुंब परिवार आहे म्हणून मुद्दामून आम्ही आपल्याला देतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी जे काही विभाग आपले चार विभाग राहिलेले आहेत त्या विभागांमध्ये जाऊन त्या बैठकी संपन्न करणार आहे. खूप चांगले मुद्दे अशा बैठकींच्या माध्यमातून समोर येत आहेत. देऊलजी आज इकडे जे आपले आयडॉल शिक्षक आहेत प्रत्येक विभागाचं बैठक घेताना तिकडे पण आम्ही त्या त्या भागातले, आता जसं इकडे चंद्रपूरचे आमचे सर होते तर तिकडेच्या विभागाच्या बैठकीला पण ते होते. काही आमचे आयडॉल असे पण आहेत, म्हणजे समर्पितपणाची व्याख्या कुठपर्यंत असू शकते. आपल्या हिवाळी शाळेचा केशव गावित गुरुजी आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आजच्या कार्यक्रमाला आम्ही त्यांना बोलवलं होतं, त्यांना गाडी पाठवली होती, परंतु समर्पित आणि जबाबदारी कितीपर्यंत मर्यादा असू शकते. केशव गावितांनी निरोप पाठवला की साहेब माझी विनंती आहे, आज जर मी तिकडे आलो, माझे काही काम जे प्रगतीपथावर आहेत ती कामं थांबतील आणि माझ्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होईल. मला वाटतं की मी मुद्दामून आपल्याला माहिती म्हणून हे सांगू इच्छितो. असे पण आमचे शिक्षक बांधव आहेत आणि माझं व्यक्तिगत मत असं आहे की एकीकडे काही निगेटिव्हिटी मोठ्या प्रमाणात असताना या चांगल्या बाबी समोर येत नाही आणि येणाऱ्या काळामध्ये माझी आपल्याला सर्वांना विनंती आव्हान असणार आहे की तुमच्या सारख्यांनी जे समर्पित पद्धतीने कार्य केलेलं आहे हे पण समाजाच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. आणि निश्चितपणे आपल्याला दिसून येईल आजच्या या विचार मंथनाच्या माध्यमातून अनेक चांगले जे तुमचे अनुभव तुम्ही ठेवलेले आहेत त्याच्यातले मुद्दे त्याचं टिपण करण्यात आलेलं आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा अंमलबजावणी करत असताना विभागाचं पुढचं पंचवार्षिक कार्यक्रम ठरवत असताना आपल्या या मुद्द्यांचा समावेश त्या ठिकाणी असेल असं मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो.
केशव गावितांचं सांगितलं, आमचे वाजे वारे गुरुजी आहेत, अरुणा पवारताई तू काळजी करू नको, आम्ही सगळे भाऊ हे तुमचं डिपार्टमेंट आहे. ज्या भावनेतून तुमच्यासारखे बाळबिंदू काम करतायत, विभाग तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील हे मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. बऱ्यापैकी प्रारूप अनेक गोष्टींच्या मुद्द्यांवर त्या ठिकाणी तयार करायला घेतलेलं आहे विभागाने आणि त्यातल्या त्यात सर्व समावेशक गोष्टींचं आउटकम काय बोलू शकतो आपण की येणाऱ्या काळामध्ये आपल्या शाळेंची पटसंख्या दुप्पट झाली पाहिजे, हे त्याचं उत्तर आणि आउटकम आहे. आता ती दुप्पट संख्या केव्हा होईल? पालकांना आपल्या प्रती विश्वास निर्माण होईल की नाही, माझ्या पाल्यांना इथे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही अनेकांनी जे काही नाविन्यपूर्ण प्रयोग केलेले आहेत, मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये त्याचा निश्चितपणे समावेश करून एक सर्वसमावेशक धोरण विभाग त्या ठिकाणी निर्माण करेल. मी वेळेचं भान ठेवत विभागाचा जो अजेंडा राहिलेला आहे, सर्व प्रमुख अधिकारी महोदय पण आज या बैठकीला आहेत. आपल्या विभागाने निर्णय केलेला आहे, ज्या पद्धतीने राष्ट्रगीताने आपण शाळेची सुरुवात करत असतो, राष्ट्रगीताच्या नंतर आपल्या राज्याचं राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा, ते पण सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये गायलं गेलं पाहिजे. त्या गीतालाही त्याच पद्धतीने सन्मान मिळाला पाहिजे आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी सर्वदूर त्या ठिकाणी झाली पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी ऑलरेडी नियम आहेत, शासन निर्णय आहेत, त्याची प्रभावी अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून आपण कार्य संपन्न करावं. मराठी आपल्या राज्याची राज्यभाषा आणि मराठीला तर आता मोठ्या प्रमाणात पुढे मार्गक्रमण आपल्याला जबाबदारीने करावं लागणार आहे. सर्व भाषांमध्ये, सर्व शाळांमध्ये आता मराठी शिकवणं जे काही पूर्वीचा नियम आहे बंधनकारक एक विषय, तर त्याची प्रभावी अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली पाहिजे. तर त्याचंही आपल्याला येणाऱ्या काळामध्ये प्रभावी अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून कार्य संपन्न करावं लागेल. शाळा भेटींच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये अनेकांच्या मनामध्ये काही शंका कुशंका आहेत. मी सर्व शिक्षक बांधवांना आश्वस्त करू इच्छितो, याच्यामध्ये कोणाच्या चुका काढणं, कोणाला काहीतरी बाबा दंडित करणं ही त्याच्या पाठीमागची बिलकुल भावना नाही. आणि जे कोण भेटीला जात असतील त्यांना पण मी यापूर्वीचा, म्हणजे मी इथं बसलेल्यांच्या विषयी सांगत नाही, परंतु पाठीमागच्या काळामध्ये आमचे केंद्र प्रमुख असतील त्यांचा भेटीचा कार्यक्रम काय असायचा तो मला पण माहिती आहे. तर तसला कार्यक्रम जर कुठे झाला तर तसं त्याने करू नये, मला विश्वास आहे की होणार नाही, पण त्या हेतूने जर भेट असेल तर ते योग्य होणार नाही, एवढंच मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो. कुठे काही कमतरता असेल तर त्याची दुरुस्ती झाली पाहिजे. काही चुका झाल्या असतील, अक्षम्य चुका असतील तर त्याला तुम्ही मी कोणच काय करू शकत नाही. शेवटी आपला देश नियम कायद्यांवर चालतो, परंतु काही किरकोळ गोष्टी असतील तर त्या किरकोळ गोष्टींमध्ये सुधारणा झाली पाहिजे. आणि आतापर्यंत जे झालं ते झालंय, पुढे आपल्याला चांगलं करायचं आहे, या भावनेतून या भेटी आहेत. आणि म्हणून याला काही वेगळ्या याच्याने कोणी घेण्याचं काही कारण नाही, हे पण मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो. प्रेझेंटेशनमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसलं असेल की शाळेच्या भौतिक विकास हा सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. तोच फक्त महत्वाचा आहे असं माझा काही दावा नाही, परंतु आत्ताच्या घडीला पालकांच्या ज्या काही मानसिकता आहेत, इतर माध्यमांच्या शाळेकडे ज्या पद्धतीने पालक आकर्षित होत आहेत, आपल्या शाळेमधली पटसंख्या ज्या पद्धतीने कमी होते, तर मला वाटतं की भौतिक विकास साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा नियोजन समिती डी पी डी सी त्याच्यामध्ये तीन टक्क्याची एकूण बजेटच्या तीन टक्के हे आपल्या शिक्षणाच्यासाठी निधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. जसं आता नाशिक सीईओ मॅडमांनी सांगितलं, एम आर ई जी एसच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्याने या पॅटर्नची सुरुवात केली. नंतरच्या काळामध्ये नाशिक जिल्ह्याने पण आम्ही तो पॅटर्न अडॉप्ट केला. साधारणपणे शेकडो शाळांचे कुंपण कंपाऊंड अगदी आर सी सी कॉलमसह भिंती एम आर ई जीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण बांधू शकलेलो आहोत आणि इतरही काय काय कामं घेऊ शकतो ते मित्तल मॅडमांनी आपल्या समोर त्या ठिकाणी त्याचं प्रेझेंटेशन केलेलं आहे. पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये जलजीवन मिशन असेल, चौदावा पंधरावा वित्त आयोग असेल, जिल्हा परिषदचा सेस निधी असेल, क्रीडा विभागाचा निधी असेल, स्थानिक विकास निधी असेल, अनेक सेवाभावी संस्था आहेत की ज्या आपल्याला सहकार्य करण्याच्यासाठी उत्सुक आहेत. समाज कल्याण विभाग असेल, आदिवासी विकास विभाग असेल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसहभाग. जसं आता काही कोटी रुपयाच्या शाळा लोकसहभागातनं आपण उभ्या करून दाखवलेल्या आहेत आणि म्हणून त्या संदर्भामध्ये पण एक कार्यपद्धती काय असली पाहिजे त्याचा विभाग त्या ठिकाणी काम करायला घेतोय की जेणेकरून भविष्य काळामध्ये पण कोण अडचणीत येणार नाही, त्या दृष्टिकोनातनं त्याची कार्यपद्धती पण आपण करायला घेतो आहोत. सी एस आर फंड्स, अनेक कंपन्या किंबहुना आपल्या भागातले काही छोटे मोठे उद्योग असतील ते पण आपल्याला फंड्स त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतात. गौण खनिज असेल. सांगायचं तात्पर्य असं आहे की विभागाच्या वतीने येणाऱ्या एक महिन्याभरामध्ये मागच्या चार दिवसापूर्वीच एक एमओयू साईन करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक शाळेचं किती क्षेत्र आहे, त्या शाळेच्यासाठी शिक्षक बांधवांची संख्या किती आहे, पटसंख्या किती आहे, सर्व डाटा त्या ठिकाणी कलेक्ट करण्यात येणार आहे आणि त्या त्या शाळेला कशाची आवश्यकता आहे त्याची दखल घेऊन, त्याची नोंद घेऊन मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला बिलकुल काळजी करायचं कारण नाही. पंतप्रधान महोदयांच्या पासून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांच्या पासून सर्वांचे या विभागाला सपोर्ट आणि आशीर्वाद असल्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये निधीच्या संदर्भात तुम्ही काळजी करू नका. पूर्ण शाळेचं स्वरूप आपल्याला त्या ठिकाणी बदलायचं आहे आणि ज्या ज्या सुविधा उत्तमातम उत्तम आहेत त्या सुविधा आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायच्या आहेत. आणि म्हणून शिक्षक भरतीच्याही संदर्भामध्ये ती प्रोसेस आता प्रगतीपथावर आहे, त्याच्याही संदर्भामध्ये काळजी करण्याचं काही कारण नाही. शिक्षक बांधवांचा नेहमी एक मुद्दा असतो की शालेय शिक्षण बाह्य कामं कमी झाली पाहिजेत आणि वस्तुस्थिती पण आहे. त्यांचं जे मुख्य काम आहे त्या कामाच्यासाठी वेळ मिळाला पाहिजे आणि म्हणून याही संदर्भामध्ये एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल की शिक्षक बांधवांचं बऱ्यापैकी किमान पन्नास टक्के तरी तुमचं इतर जे काम आहे ते कमी करून त्या ठिकाणी जे मूळ काम आहे त्या मूळ कामाला तुम्हाला वेळ त्या ठिकाणी उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी नियोजन करायला घेतो आहोत.